हो बघितलाय ना, एक तरी मी हो सांगन गाणं कोणी कोणी सांगेल आहे, त्याचं प्रोड्युसर डायरेक्टर सगळे हेच आहेत. भले तुम्हाला हे मित्र हो, कालची रात्री चोरी झाली, त्या गाण्याची हिरोईन आहे हो काही धुमाडा कामिनी धुमाडा रिस्टार पण आहे. माझ्या आडीला जाण पाजास दोन तीन टॅग करेल आहेत फोन मला. हो
सचिन दादा यांना विनंती आहे आपणच स्वागत करावं. पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. धन्यवाद. यानंतर पुढे स्वागताकडे होय प्रोड्युसर डायरेक्टर आहेत. यशदादांचं स्वागत सचिन दादानेच करावं. सचिन आपला ग्रामीण कलाकार सचिन देखील सर्वांच्या मनामनात पोहोचलेला आहे. यशदादाचं या ठिकाणी स्वागत आहे. सर्वांनी टाळ्या देखील वाजवून स्वागत करूयात. धन्यवाद. यानंतर पुढील स्वागत
यांना तुम्ही कुठं
स्वागत करतील आमच्या गंगूबाई नॉन मॅट्रिक. गंगूबाई ये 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 ना, ये वरती. आमची सगळ्यात मोठी बहीण, आम्ही सगळे तिला गंगूबाईच म्हणतो.
मित्र यांचा सांग माहित का कोणता? उंबराची डोलीत गुबड बस बायका माझा गाजा धुकानस. ऐकेल ना गाणं? लग्नात पण फार वाजत आहे गाणं. मग टाळ्या वाजवा आता एक बार.
स्वागताकडे वळत आहोत. Jayendra Dhanagda हे देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे, त्यांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा चंद्रकांत दादा, चंद्रकांत दादांना विनंती आहे जयेश दादांचं स्वागत करायचं आहे. पाच पाच मिनिटं लगेच गाणीच वाजतील, तुम्ही नाचायला तयार राहा. जयेश दादांचं स्वागत करतायत या ठिकाणी.
मित्राहो, भाव भाव भार भाव काय चालीसवर माझा जीव आहे, त्या गाणं पाहिला आहे ना तुम्ही? त्याचा प्रोड्युसर हो काय सगळा खर्च मग हे दादांच्या चॅनलवर आहे तो सांग.
साक्षी दिदींचे मिस्टर या ठिकाणी आलेले आहेत. साक्षी दिदींचे मिस्टर आलेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण देखील पुढे यायचं आहे.
संचलन करावं.
खरं तर सगळ्यांना खूप
कुणीही इथं आलेल्या कुठल्याही यांच्या युट्यूब स्टारच्या फॅनने कुणीही स्टेजवर चढायचं नाहीये.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने या लग्नाच्या निमित्ताने भरगच्च प्रतिसाद देत आहात. तुमचं देखील शब्द संगमाने गौर परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहोत. पुढे स्वागत करत आहोत आपण मुकेश दादा मडवी यांचं. मुकेश दादा मडवी यांचं स्वागत करतील आमचे भास्कर दादा, सचिन यांचे पिताश्री वडील भास्कर दादा यांना विनंती आहे मडवी दादांचं स्वागत करायचं आहे.
पुष्पगुच्छ देऊन छोटे खाणे या ठिकाणी स्वागत करत आहोत. धन्यवाद. सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात देखील स्वागत करायचं. पुढील स्वागताकडे वळत आहोत. त्यांचं सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा साक्षीताईंसाठी. अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत
यांना हे ह्या साक्षी पागी यांना बघितलंय तुम्ही? त्यांचा एकतरी गाणं सांगून दाखवा बरं. नाही माहित? लग्नात आयटम आलं, लग्नात आयटम आलं, ही कोणची माल ते कोणची तुल, सांगेल ना गाणं सगळे? हा, मग त्याची हिरोईन आता झाली बोलत. हा, होईल होईल होईल, थांबा थांबा, होईल.
कलाकार आपल्या प्रेमाखातीर या ठिकाणी एक डान्स करतील. पुढील
टाळ्या वाजवायचं, एक टाळ्या वाजवायचं.
यांना ओळखत असतील, महेश आणि दर्शना यांच्या सोबत असतात हे कमलेश काकड. अं, आता सध्या ट्रेंडिंगला आहेत, खूप सॉन्ग त्यांना भेटत आहेत आणि असं वाटतं की कदाचित हे महेशचा पण रेकॉर्ड मोडू शकतात, कारण की भरपूर लोक म्हणजे असं बोलतात, कमेंट मध्ये मी वाचलेलं आहे की कमलेश काकड हे महेशचा रेकॉर्ड मोडणार आहेत, पण बघू, मला पण ते वाटत आहे. आणि कमलेश सर, तुम्ही ते नक्की करून दाखवा.
I think मी आताच आलेला त्यांचं ते गाणं आहे, लग्नाची ऑर्डर होती मला वाटतं, त्याच्यात ते महेश आणि तुम्ही लग्नाची ऑर्डर हे गाणं होतं त्यांचं, खूप छान आहे, तुम्ही बघा. सगळं काय एका आपल्यामध्ये काय असं गुंतून येतं. जरा टाळ्या वाजवा.
तर प्रोड्युसर अविनाशजी खरपडे, आपले सर्वांचे प्रिय सचिन दादाचे प्रोड्युसर म्हणून आपण डायरेक्टर आहेत. अविनाश दादांचं स्वागत पुन्हा एकदा भास्कर दादा यांनी करावं. भास्कर दादांना विनंती आहे की आपण अविनाश दादा खरपडे यांचं स्वागत करा.
नमस्कार मित्रांनो, म्हणजे माझे स्टार्टिंगचे सॉन्ग आलेले आहे, त्याच्यात भले तो दिसला नसेल, भले ते दिसले नसतील तरी पण ते म्हणजे मला मला वरती आणलं ना तर यांनीच सॉन्ग दिलेले आहे. स्टार्टिंग माझी यांनीच केलेली आहे. युट्यूब कसं चालवायचं मला काहीच माहित नव्हता, सगळे टॅग बिग कसे लावायचे सगळं मला यांनीच शिकवलं आहे मित्रांनो. तर त्यांच्या एहसान नाही विसरू शकत मी कधी.
अध्यक्ष मळवी दादांचं या ठिकाणी स्वागत करायचं. वैठा दादांचं स्वागत चंद्रकांत दादा करत आहे. टाळ्या वाजवूया. धन्यवाद दादा, आपण देखील आपला अमूल्य वेळ या ठिकाणी खर्च करून आलात. यानंतर पुढील स्वागताकडे वळत आहोत. पुढील स्वागत करत आहोत.
मित्रांनो, ह्या हिरोईनला तुम्ही बघितलंय का कुठे? कुठे बघितलाय? युट्यूब वर ना? सांगा बरं काय नाव? नाव नाही माहित ना तर काय काय सांगा, पाहिलाय. हा, त्या प्रीती भोये आहेत. आज भले ते कामाला जात असतील परंतु खूप वेळात वेळ काढून आलाय. एक शब्दाचा मान त्यांनी ठेवलेला आहे. ती मला ना भाऊ मानते आणि मी तिला माझी मोठी बहीण मानतो, म्हणून त्यामुळे एका शब्दावरती माझ्या म्हणजे आज माझा मान ठेवून इथं आलेली आहे. तर ताई खूप खूप म्हणजे खूप तुझे आभार मनापासून. आणि तुम्ही सॉन्ग बघितले ना, लांब लांब केस, पालघर मध्ये सगळे टॉप सॉन्ग आहे. त्या सॉन्ग मध्ये हिरोईन ही प्रीतीताई आहे. लांब लांब केस सॉन्ग माहित आहे ना सगळ्यांना? हा. आणि विंचू चावलाय बोटी कलगली मनगटी, विंचू चावलाय बोटी कलगली मनगटी.
धन्यवाद सचिन. गणेशजी धोडी मेजर यांना विनंती आहे प्रीतीताईंचं स्वागत करायचं आहे. संदीपजी थाळेकर पियानो वादक आहेत, खूप मोठा बँजो आहे त्यांचा देखील, अतिशय नावाजलेला संदीप म्युझिकल बँजो. प्रीतीताईंचं स्वागत करतायत, धन्यवाद.
दिसत नसतील जास्त, परंतु गाण्याचे म्हणजे पालघरमध्ये जे जेवढे सॉन्ग बनतात ना, आपण सगळे नाही सांगू शकत, परंतु त्याच्यातले निम्मे सॉन्ग जे आहेत ना त्याचे प्रोड्युसर म्हणजे सॉन्गला जो पैसा लावणारा कोण असतो, हे खर्च करतात. आणि जर सॉन्ग त्यांचे सॉन्ग तर चालतातच हे मला माहित आहे. तर आता आपल्या
पुढील स्वागताकडे वळूया. यशोदा पुन्हा एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया, धन्यवाद. यानंतर पुढील स्वागताकडे वळत, पण जास्तीचा वेळ घेणार नाही आहोत. हा सचिन तू इथे होय.